नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी अपडेट महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळण्याआधीच हा भत्ता वाढला व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला लाईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक गुड न्यूज समोर आलेली आहे तर राज्य शासकीय पेन्शनधारक महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत आहेत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील जानेवारी महिन्यापासून दोन टक्के महागाई भत्ता वाढ मिळणार आहे सध्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका हा भत्ता पंचावन्न टक्के होणार आहे महत्वाची बाब अशी की ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे खर तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला मात्र अजून महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढलेला नाही पण लवकरच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढेल याचा शासन निर्णय हा जुलैच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्गमित होईल असा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये मध्ये करण्यात आलेला आहे दुसरीकडे महागाई भत्ता वाढीचा निर्णय होण्याआधीच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे ती म्हणजे सामान्य प्रशासन विभागाकडून नुकताच एक महत्वाचा शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे या शासन परिपत्रकानुसार राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी पाच हजार रुपयांचा वैद्यकीय भत्ता दिला जाणार आहे शासन परिपत्रक काय सांगते मिळालेल्या माहितीनुसार माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मुख्यालय व अधीनस्थ कार्यालयातील शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणी धोरणाचा अवलंब करण्याबाबत राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाकडून शासन परिपत्रक जारी करण्यात आले आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हे शासन परिपत्रक जारी झाले आहे दरम्यान आज जारी झालेल्या या शासन परिपत्रकात असे म्हटले गेले आहे की सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक बावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी जारी झालेल्या शासन निर्णयानुसार शासकीय सेवेत कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांनी वैद्यकीय तपासणी धोरणाचा अवलंब करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत दरम्यान या सूचनांचे पालन करण्यासाठी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयास सुद्धा सूचना देण्यात येत आहे एप्रिल जारी करण्यात आलेल्या आलेल्या देण्यात सूचनानुसार माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मुख्यालय व अधीनस्थ कार्यालयातील शासकीय सेवेत कार्यरत असलेले वय वर्ष चाळीस ते पन्नास वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा वैद्यकीय तपासणी करणे बंधनकारक राहणार आहे तसेच वय वर्ष एक्कावन नंतर या संबंधित अधिकाऱ्यांना तसेच कर्मचाऱ्यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुज्ञेय राहणार आहे महत्वाची बाब अशी की या वैद्यकीय तपासणीसाठी शासनाकडून पाच हजार रुपये याप्रमाणे निधी सुद्धा अदा करण्यात अदा करण्यात येणार असून यासाठी शासनाकडून मान्यता मिळालेली आहे पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह धन्यवाद